रामकृष्ण हरी. आज आपण श्री ज्ञानेश्वरीच्या पहिल्या अध्यायाला सुरुवात करत आहोत. श्रीज्ञानेश्वरी समजून घेऊ. इच्छिणाऱ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट करा. रामकृष्ण हरी. पहिला अध्याय, अर्जुन विषाद योग, ओवी क्रमांक एक. ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा. श्री संत ज्ञानेश्वर माऊलींनी ज्ञानेश्वरीमध्ये विशेषत्वाने गीतेच्या भक्तिसूत्राची मांडणी केलेली आहे. श्री ज्ञानेश्वरीचा प्रस्तावनेतील पहिल्या ओवीमध्ये भक्तीची त्रिसूत्री दिली आहे. एक, हरिनाम स्मरण. दोन, आद्य परब्रह्मा शरणागती. तीन, आत्मरूपाचा स्वीकार. ओम नमो जी आद्या. ग्रंथारंभी ओंकाराची मांडणी ही गीतेतील ओम इति उदाहृत्य अध्याय सतरा श्लोक चोवीस यानुसार आहे. कोणतेही सत्कर्म ओंकाराच्या ध्यानाने व उच्चारानं सुरू व्हावे हा संकेत. ओंकार हे हरिनाम आहे, म्हणून हरिमुख म्हणा ही नामसाधना. जेव्हा नव्हते चराचर तेव्हा सृष्टीचा आधार असलेला पहिला नाद, सृष्टीचा निर्मिती कारण, तस्या वाचक हा प्रणवः म्हणजेच परब्रह्माचं दर्शन घडविणारा. अकार, उकार आणि मकार हे तिन्ही एकवटले असे हे शब्दरूपात असलेले ब्रह्म माऊली वाग्यज्ञ करीत आहेत. म्हणून वर्णरूपातील ओम हा देव मंगलाचरणासाठी निवडला आहे. मंगले ब्रापी मंगलम हरिमैव केवलम. जुनाट जुगादी सकलमंगळ निधी श्री विठ्ठलाचे नाम आधी. माऊलींना भक्तीसाठी ब्रह्माची मांडणी अपेक्षित आहे. परब्रह्मलिंग तो हा रे श्रीहरी उभा विटेवरी. येथे विठ्ठल भक्तीसाठी नामसाधन दिले आहे. ओंकार हा ब्रह्मांडाचं आधिबीज आहे, म्हणून आद्या. नाम विठोबाचं गायीन मी वाचे बीज कल्पांतीचं तुका म्हणे. ओंकार शब्दाचा अर्थ अखिल विश्व असा आहे. अशा त्या सर्वात्मक ईश्वराला, विश्वात्मक देवाला, आत्मरूपाला अभिवंदन. या ठिकाणी नमनाचा सामान्य हेतू नाही तर समर्पणात्मक भाव आहे. नमनामध्ये प्रेमभाव म्हणजेच मनोभाव, विनम्रता म्हणजेच अहंकार रहितता, विश्वास म्हणजेच बुद्धीतील निश्चळ आणि कायावाचा मनानं समर्पण हा परिपूर्ण भाव अपेक्षित आहे. नमोजी म्हणजे नमो नमः जी म्हणून आत्यंतिक आदरही स्पष्ट होतो. ओम हा मंत्रराजा आहे, सर्व मंत्रात श्रेष्ठ. परंतु ओमचा उच्चार करण्याचा, श्रवणाचा अधिकार स्त्री शूद्राधिकांना नाही. माऊलींनी आपल्या ज्ञानेश्वरी ग्रंथाचा प्रारंभच मुळी ओमने केल्यामुळं तो सबके लिए खुला झाला. माऊलीने अध्यात्मक क्षेत्रामध्ये ही क्रांती केली. मंगलाचरणात ग्रंथाच्या प्रतिपाद्य विषयाचा सूचक निर्देश असावा असाही एक संकेत आहे.
अध्यात्म म्हणजे आत्मचिंतन, आत्मदर्शन, आत्मचरित्र. श्रीमद भगवद्गीता श्री ज्ञानेश्वरी हा भगवंताचा पर्यायाने महाविष्णूचा अवतार असलेल्या ज्ञानेश्वरांचा अलौकिक आत्माविष्कार. ओम इति उदाहृत्य असे गीता सांगते. ज्ञानेश्वर माऊली त्याही पुढे जाऊन ओम हा ओवीचा अपरिहार्य एकसंघ भागच बनवितात. ओंकार हा वेदाचं बीज आहे आणि ब्रह्मभावनेचं उपास्य आहे. वेद प्रतिपाद्या या वाङ्मयीन यज्ञारंभी सर्वश्रेष्ठ वाङ्मय असणाऱ्या वेदाचं स्मरण करून स्पष्टता केली आहे की सर्वप्रथम वेदांनीच त्या आद्यतत्वाचं प्रतिपादन केले आहे किंवा वेद त्या आद्यतत्वाच्या प्रतिपादनासाठीच भगवंताच्या निश्वासारूपानं अवतीर्ण झाले आहेत. त्यामुळेच ब्रह्मजाणीवेकडे जाता आले आहे. ते आद्यतत्व आत्मरूपाने सर्वत्र सदा सम असलेले परब्रह्म हा वेदांचा प्रतिपाद्य म्हणजे वर्ज्य विषय. वेद जाण गेला परंतु थकून मौनावला तेव्हा कायम्या पामरे बोलावी उत्तरे. प्रत्यक्ष शब्दब्रह्म असलेले वेद मौनाक्षरे धारण करतात, कारण हा स्वसंवेद्य आहे, म्हणजे तोच स्वतःला जाणू शकतो. आद्यतत्वाचं स्वरूप एवढे व्यापक आहे की ते मानवी क्षमतेच्याही आवाक्याबाहेरचे आहे. ते पूर्णतः कळणे शक्य नाही. मानवाने स्वसंवेद्य व्हावे हा संकेत आणि हा आत्मरूपा असल्यामुळे जो आत्मयोगी आथिला तो आणि तोच किंवा एनची पंथे थोरावला आत्मविद त्या त्यालाच जाणू शकतो. जय जय या ठिकाणी जय जयकार एवढाच अर्थ अपेक्षित नाही. जय जयकार त्यांचाच होतो जेथे त्या विचाराचा किंवा प्रणालीचा स्वीकार असतो. या ठिकाणी तर आद्यतत्वाचा जय जयकार केला आहे, जे तत्व स्वसंवेदी आहे आणि आद्य आहे, त्याचा मानवाला स्वीकार कसा करता येईल? त्यामुळे आत्मरूपा अशी आद्यतत्वाची ओळख करून दिलेली आहे. एक हरी आत्मा जीव शिव समा. हरी हाच आत्मा असल्यामुळे जीव आणि शिव समान आहेत. येथे स्पष्टता होते की भगवंताचं आत्मरूप हे सहज, सुगम आणि व्यावहार्य रूप आहे. जीवाने ठरविले तर आत्मरूपाने प्रगट अशा देवाबरोबर तो व्यवहार करू शकतो. आत्मरूपाला केंद्रस्थानी ठेवून भक्तीसाठी आपली कृती निश्चित करण्याचा संकेत या ठिकाणी आहे. ज्ञानदेव म्हणे भजा आत्मदेवा अखंडित सेवा करा त्याची. आणि एकूणच गीता ज्ञानेश्वरीचा मुख्य उद्देश जीवानं आत्मानुभूती करून घेऊन स्वतः स्वसंवेद्य बनून देवाची भक्ती करावी, हेच भक्तीचं मुख्य सूत्र आहे. रामकृष्ण हरी. जर तुम्हाला आमचा प्रयत्न आवडला असेल तर पुन्हा एकदा कमेंट करा रामकृष्ण हरी आणि हा व्हिडिओ आपल्या मित्र परिवाराला शेअर करा आणि एक चांगले कर्म करा. जय जय रामकृष्ण हरी.